शहापूर चेरपोली येथे रिजेंट टोयोटा शोरूममध्ये the all new Urban Cruiser Taisor launching कार्यक्रम संपन्न. लॉन्चिंग कार्यक्रमास उपस्थित प्रमुख मान्यवर उद्योजक किसन भेरे, उद्योजक विजय हजारे, विष्णू वरकुटे, दीपक जाधव, उल्हास परटोले, रिजेंट टोयोटा शहापूर ब्रँच हेड हरीश भवार यांच्या हस्ते फीत कापून नवीन कार अर्बन क्रुझर टायझरचे लॉन्चिंग करण्यात आले. शहापूर तालुक्यात रिजेंट टोयोटा ग्राहकांच्या पसंतीस उतरले असून शहापूर तालुक्यात चारचाकी गाडी खरेदी करणारा मोठा ग्राहक वर्ग आहे. याआधी टोयोटाच्या गाड्या घेण्यासाठी ग्राहकांना कल्याण व ठाणे येथे जावे लागत असे. मात्र आता शहापूरमध्ये या शाखेत ग्राहकांना आकर्षित करण्यासाठी सुलभ कर्ज योजना, कमी डाऊन पेमेंटबरोबर खरेदीवर विशेष सूट व विविध सुविधा ग्राहकांना देण्यात येत आहेत. लॉन्चिंग कार्यक्रम प्रसंगी रिजेंट टोयोटा शोरूम कर्मचारी व ग्राहक मोठ्या संख्येने उपस्थित होते.